Good morning. बघा, काल आपण त्रिकोण पाहिला होता. त्रिकोणाला किती बाजू असतात? तीन बाजू असतात. त्रिकोणाला तीन कोन असतात. त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. ज्या आकृतीला तीन कोन, तीन बाजू आणि तीन शिरोबिंदू असतात त्या आकृतीला काय म्हणायचं? त्रिकोण. आता आपण त्रिकोण मोजायचे. समजा जर असा एक त्रिकोण तुम्हाला दिला तर इथं किती त्रिकोण आहेत? एकच त्रिकोण आहे. पण इथं बघा, इथं एक त्रिकोण दिलाय आणि मधी रेष मारली, बरोबर? मग इथं किती त्रिकोण आहेत? त्यासाठी काय करायचं? सोपी पद्धत, इथं नंबर द्यायचे एक आणि हा किती झाला दोन, आणि ह्या अंकांची बेरीज करायची, एक अधिक दोन किती आली बेरीज सांगा यांची? तीन आली. म्हणजे या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? तीन. तुम्ही म्हणता कुठे तीन त्रिकोण? बघा, हा पूर्ण एक त्रिकोण, पूर्ण एक त्रिकोण झाला एक, हा दुसरा आणि हा कितवा? तिसरा. म्हणजे या आकृतीमध्ये तीन त्रिकोण आहेत. आता पुढच्या आकृती बघा, नंबर द्या एक दोन तीन. चला या अंकांची बेरीज करा, एक अधिक दोन अधिक तीन. चला यांची बेरीज सांगा मला, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा. म्हणजे या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? सहा त्रिकोण आहेत, बरोबर? किती त्रिकोण आहेत? सहा त्रिकोण आहेत. मग आता या आकृतीतला आपल्याला त्रिकोण मोजायचे. या आकृतीत त्रिकोण मोजायचे. किती रेषा मारल्यात मध्ये बघा, एक दोन तीन. आपल्याला हे करण्यासाठी त्रिकोणाची संख्या मोजण्यासाठी तुम्हाला ट्रिक सांगितली मी. मग कशी मोजणार बरं? कोण सांगते?
सर मी
हम्म
इथं आपण अंक लिहून घेणार. हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार. इथं एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार is equal to एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा आणि सहा आणि चार दहा.
बरोबर. म्हणजे या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? दहा त्रिकोण आहेत. किती त्रिकोण आहेत? दहा त्रिकोण. म्हणजे एखादी त्रिकोणाची आकृती दिली, त्यात किती त्रिकोण आहेत हे मोजण्यासाठी सोपी पद्धत काय? त्याच्यामध्ये काय लिहायचे? अंक लिहायचे. अंकांची काय करायची? बेरीज करायची. Okay okay.